हृदयात हिंमत असेल तर कोणत्याही समस्येचा सामना करता येतो. हे केवळ माणसांनाच नाही तर प्राण्यांनाही लागू होते. सोशल मीडियावर अनेक वेळा असे व्हिडिओ समोर येतात ज्यामध्ये लहान प्राणी मोठ्या प्राण्याशी भिडतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एका बिबट्यानेही कुत्र्याच्या धाडसापुढे शरणागती पत्करली आहे. या कुत्र्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून लोक कुत्र्याचे कौतुक करत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक कुत्रा रस्त्यावर आरामात झोपलेला दिसत आहे. तेवढ्यात एक बिबट्या तिथे आला आणि कुत्र्यावर हल्ला करण्यासाठी उडी मारली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे कुत्रा एकदा घाबरला, पण तिथून पळून गेला नाही. तो धैर्याने बिबट्यासमोर उभा राहिला आणि त्याच्यावर सतत भुंकायला लागला. शेवटी कुत्र्याचे धाडस आणि शौर्य पाहून बिबट्याने शरणागती पत्करली. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ जंगल आणि सफारीचा आहे. बिबट्याने कुत्र्यावर आरडाओरडा करत त्याला घाबरवून पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. मात्र तो कुत्रा पूर्ण ताकदीने भुंकायला लागला आणि बिबट्याचा स्वाभिमान सुटला. कुत्रा घाबरून पळून गेला नाही, तर बिबट्या दूर जाईपर्यंत पूर्ण ताकदीने भुंकत राहिला. कुत्र्याला जोरात भुंकताना पाहून बिबट्याची प्रकृती बिघडली. त्यामुळे तो डरकाळी फोडायला विसरला आणि कुत्र्याकडे बघतच राहिला. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.